केंद्र सरकारने अगदी तडकाफडकीच 1000 आणि 500च्या नोटा चलनातून बाद करण्याचा निर्णय गेल्या मंगळवारी जाहीर केला होता. नेमका हा निर्णय इतका तडकाफडकी का घेण्यात आला याचं कारण आता समोर आले आहे. देशभरातील बनावट नोटा संदर्भात देशातील सांख्यिकी संस्थेतर्फे आणि विविध सुरक्षा यंत्रणेतर्फे सखोल अभ्यास करण्यात आला होता. साधारण मार्च ते फेब्रुवारीच्या दरम्यान याचा एक अहवाल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे देण्यात आला होता. या अहवालानुसार देशामध्ये जवळपास 400 कोटी रुपये हे बनावट नोटा चलनात असल्याचे समोर आले आहेत. या नोटांमध्ये 500, 1000 आणि 100च्या नोटांचे प्रमाण अधिक होते, परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 500 आणि हजारांच्या नोटा बंद करण्याचा निर्णय यामुळे घेतला आहे. या संपूर्ण निर्णयामुळे बनावट नोटांना आता कायमचा आळा बसेल असंही म्हटलं आहे. हा संपूर्ण निर्णयाबद्दल अधिक विस्तृत माहिती जाणून घेण्यासाठी, त्याचप्रमाणे देशभरातील अनेक महत्त्वाच्या घडामोडींबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta.com.